महाराष्ट्रात मुलींना मिळणार मोफत उच्च शिक्षण. हे जी नुकतीच घोषणा जाहीर केलेली आहे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी, त्याबद्दलचे वास्तवता आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. आणि कोणकोणत्या कोर्सेससाठी हे मोफत शिक्षण असणार आहे, त्याचबरोबर त्याच्या अटी काय आहेत, म्हणजे उत्पन्न किती असणार आहे आणि त्याचबरोबर कोणकोणत्या विद्यापीठात आता येणाऱ्या शैक्षणिक वर्षामध्ये मुली फ्री ऑफ कॉस्ट शिक्षण घेऊ शकतील, याबद्दल हा व्हिडिओ आहे. कारण आता CET sale through वेगवेगळ्या परीक्षांसाठी, प्रवेशांसाठी सध्या CET घेतली जाते आणि ते सुद्धा सुरू आहे. आणि त्याच धर्तीवरती ज्या मुली आहेत त्यांना पदवी शिक्षण घ्यायचं आहे, पदव्युत्तर शिक्षण घ्यायचं आहे, एखाद्या व्यावसायिक कोर्सला शिक्षण घ्यायचं आहे, तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. गरजूंना जास्तीत जास्त शेअर करा आणि याच्यावरती जे काही आपल्याला उच्च शिक्षण मंत्र्यांकडून जी काही माहिती मिळालेली आहे त्याच्यावरती प्रकाश टाकण्याचा नक्कीच हा छोटासा प्रयत्न आहे. राज्यामध्ये मुलींना येणाऱ्या शैक्षणिक वर्ष 2024-25 पासून फ्री एज्युकेशन, मुक्त एज्युकेशन, मुफ्त एज्युकेशन देण्यात येईल असं चंद्रकांतदादा पाटील यांनी नुकत्याच जळगाव येथे झालेल्या कार्यक्रमामध्ये सांगितलं. तर त्यामध्ये असं आहे की कोर्सेस कोणकोणते असतील आणि ही योजनेचं स्वरूप काय आहे. तर मित्रांनो, ही योजना आहे ती अजून लागू झालेली नाही आहे. येणाऱ्या मंत्रिमंडळात बैठकीमध्ये यावरती निर्णय नक्कीच होईल, कारण निवडणुका येत आहेत आणि त्या धर्तीवरती जसं महिलांना 50% प्रवासामध्ये सूट देऊन खुश करण्याचा प्रयत्न महिला वर्गांना केलेला आहे, तसंच शासन करत आहे. परंतु या निर्णयाने तमाम माता भगिनी असतील, महिला असतील, पालक असतील, नक्कीच हा स्वागतार्ह निर्णय आहे, भले त्याच्या पाठीमागचा अजेंडा काहीही असो. कारण याच्या पाठीमागची पार्श्वभूमी अशी आहे की गेल्या शैक्षणिक वर्षामध्ये आणि या शैक्षणिक वर्षामध्ये तुलना करता जवळजवळ 20,000 मुलींची संख्या कमी झालेली आहे पदवीला, पदव्युत्तर शिक्षण घेणाऱ्या मुलींची. कारण याचं रिझन असं आहे की खरं पाहता ग्रामीण भागामध्ये मुलींच्या शिक्षणाकडे एवढं फारसं लक्ष दिलं जात नाही जेवढा खर्च मुलांच्या शिक्षणासाठी केला जातो आणि तेच कमी करण्यासाठी मुली शिकाव्यात, पुढे याव्यात यासाठीच हा डिसिजन आहे. या निर्णयाअंतर्गत आता येणाऱ्या काळामध्ये पदवी, पदव्युत्तर, व्यावसायिक जे शिक्षण आहे, कोर्सेस आहेत, त्यासाठी ज्या ज्या कोर्सेससाठी मुली प्रवेश घेतील त्या कोर्सेसचा शुल्काचा परतावा म्हणजे फीज आहे ती रिटर्न मिळणार आहे. या अगोदर सांगायचं झालं तर SC, ST आणि अनुसूचित जाती जमाती ज्या काही आहेत त्यांचा शुल्क होता 100% शुल्काचा परतावा रिटर्न भेटायचा. त्याचबरोबर OBC असेल, EBC असेल आणि EWS असेल, अशा ज्या काही मुली असतील त्यांना 50% शुल्काचा परतावा परत मिळायचा आणि त्याची अट होती की उत्पन्न 8 लाख असायला हवं. आणि याच धर्तीवरती आता ज्या पालकांचं उत्पन्न वार्षिक उत्पन्न 8 लाखापर्यंत असेल किंवा 8 लाखापेक्षा कमी असेल त्या पालकांनी एक आपलं प्रमाणपत्र आहे ते सबमिट करायचं आहे ॲडमिशन घेतल्यावरती मुलीचं पदवी किंवा पदव्युत्तर शिक्षण, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन त्यासाठी, आणि मग त्यांना ही योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर कला असेल, विधी असेल किंवा अभियांत्रिकी शिक्षण असेल किंवा डॉक्टर वगैरे आपल्याला आता मुलीला बनवायचं आहे तर हा नक्कीच चांगला डिसिजन आहे, कारण यांच्या फीज आहेत त्या अव्वाच्या सव्वा असतात आणि त्या खरंच भरणं शक्य होत नाही आहे. आणि आपल्याकडे कितीही पाहिलं तरी नक्कीच पितृसत्ताक पद्धती आहे, त्यामुळे मुलालाच एक चांगलं शिक्षण द्यावं, त्याला सेटल करण्याचा प्रयत्न पालक करत असतात, त्यांचंही काही चुकत नाही आहे, कारण तो त्यांना पुढे सांभाळणार असतो. परंतु आता मुलीही कुठं कमी नाही आहे, त्यामुळे हा निर्णय मुलींसाठी नक्कीच चांगला आहे. त्याचबरोबर कोणकोणत्या विद्यापीठामध्ये हा लागू असणार आहे तर ज्या सरकारी स्टेट युनिव्हर्सिटीज आहेत, राज्य सरकारच्या ज्या 13 युनिव्हर्सिटी आहेत त्याचबरोबर तर असेल, त्याचबरोबर खाजगी विद्यापीठं असतील, ॲटोनॉमस विद्यापीठं असतील, अभिमत विद्यापीठं असतील, त्या सर्वच विद्यापीठांमध्ये ही योजना आहे ती लागू होणार आहे. याचाच अर्थ असा आहे की शिक्षणाची द्वारं ही मुलींना खुली करण्यात आलेली आहेत आणि आता शहरी भागाप्रमाणेच ग्रामीण भागातील जास्तीत जास्त मुली उच्च शिक्षण या निर्णयामुळे घेतील. त्यामुळे जरी हा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत होणार असेल तरीसुद्धा सर्वच पालकांना, मातांना तसेच मुलींना मला सांगायचं आहे की CET sale through वेगवेगळ्या CETसाठी आता ॲडमिशन्स सुरू आहेत, कारण CET होत असतात त्याच्यानंतर ॲडमिशन्स असतात, तर त्याच्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता, परीक्षा देऊन बघा. सध्या निवडणुका आहेत आणि त्याच्याच धर्तीवरती हा निर्णय होईलच अशी आशा नक्कीच आहे आणि त्यामुळे आपल्याला याच्यापासून आपण मुकणार नाही आहोत आणि जास्तीत जास्त त्यांना शेअर करा. त्याचबरोबर बरेच क्वेश्चन येतात की बाबा आमच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे किंवा आमच्याकडे आता पांढरं आहे, तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की ज्यांच्याकडे पांढरं रेशन कार्ड आहे त्यांना ही योजनाचा लाभ होणार नाही आहे. परंतु ज्यांच्याकडे जरी पिवळं रेशन कार्ड असेल तरीसुद्धा त्यांचं उत्पन्न, वार्षिक उत्पन्न जर 8 लाखापेक्षा कमी असेल किंवा 8 लाख असेल, अशाच पालकांच्या मुलींना किंवा अशाच विद्यार्थिनींना ही ज्या योजनेचा आहे तो लाभ होणार आहे. आणि त्याच धर्तीवरती अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते की या योजनेचा लाभ घेत असताना जे शुल्क असतं, म्हणजे जे आपण ॲडमिशन घेणार आहोत त्याची फीज असते, ती प्रथम आपल्याला भरावी लागते आणि ते शुल्क असतं ते आपल्याला काही दिवसानंतर ते आपल्याला रिटर्न मिळतं. त्यासाठी ते आपल्याला प्रमाणपत्र आहे, 8 लाख उत्पन्नाचा दाखला आहे, इन्कम सर्टिफिकेट ते आपल्याला सादर करावं लागणार आहे. ज्या विद्यापीठामध्ये, आता विद्यापीठामध्ये म्हणजे विद्यापीठाशी संलग्न जेवढे कॉलेजेस आहेत त्याच्यामध्ये जिथे आपण ॲडमिशन घेऊ तिथं तुम्ही हा फक्त सबमिट करायचा आहे आणि त्याच्या थ्रू तुम्हाला या योजनेचा लाभ होणार आहे. जिच्या हाती पाण्याची दोरी ती जगा उद्धारी आणि हा एक चांगली संधी साधून आलेली आहे आणि त्याचा लाभ जास्तीत जास्त मुलींनी घ्यावा असंच वाटतं आणि गरजूंना याचा नक्कीच फायदा होईल. विशेषतः ग्रामीण भागातील मुलींना याचा फायदा करून घेऊयात. सध्या ज्या CET सेलच्या ॲडमिशन सुरू झालेल्या आहेत त्याला नक्की अप्लाय करा आणि पुढचे तुमचे असेच उच्च ध्येय ठेवा, कारण आता सरकारसुद्धा आपल्या मदतीला आलं आहे आणि त्याचा आपण फायदा घेऊया. धन्यवाद.